नाफेडच्या वतीने अठ्ठावीस मार्चपासून तूर व चना खरेदीस सुरुवात करण्यात आली आहे. पंचवीस जून दोन हजार चोवीसपर्यंत तूर व चना खरेदी करता येणार नाही. याकरिता पाच केंद्रे सुरू करण्यात आली असून शेतकऱ्यांनी आपल्या नजीकच्या केंद्रावर जाऊन नोंदणी करण्याचे आवाहन Maharashtra state cooperative marketing federation जिल्हा मार्केटिंग अधिकारी व्ही एस तिवाडे यांच्यातर्फे करण्यात येत आहे. आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत हंगाम दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसमध्ये तूर व चना खरेदीस नाफेडच्या वतीने मान्यता दिली आहे. त्यानुसार अठ्ठावीस मार्चपासून तूर व चना खरेदीकरिता शेतकरी नोंदणी सुरू झाली आहे. नोंदणी करण्यासाठी येताना शेतकऱ्यांनी सोबत ई सात बारा चालू खाते असलेले बँक पासबुक, आधार कार्ड, आठ अ प्रमाणपत्र घेऊन येणे आवश्यक आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना हमीभावाने तूर व चना विकता येणार आहे. नाफेडतर्फे जिल्ह्यात चंद्रपूर, राजुरा, गडचांदूर, चिमूर, वरोरा अशी पाच खरेदी केंद्रे सुरू करण्यात आली आहे. चंद्रपूर खरेदी केंद्रासोबत पोंभुर्णा, सावली, मूल, राजुरा केंद्रासोबत बल्लारपूर आणि गोंडपिपरी गडचांदूर केंद्रासोबत कोरपणा आणि जिवती चिमूर केंद्रासोबत ब्रह्मपुरी, सिंदेवाही आणि नागभीड तर वरोरा केंद्रासोबत भद्रावती तालुका जोडण्यात आला आहे. तालुकानिहाय केंद्रावर शेतकऱ्यांना नोंदणी करता येणार आहे. तरी नाफेडने ठरवून दिलेल्या कालावधीत शेतकऱ्यांनी आपल्या जवळच्या केंद्रावर जाऊन तूर व चना विक्री व नोंदणी करण्याचे आवाहन करण्यात येत आहे.